संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लोकसभेचे वायर वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आज जवळपास फॉर्म वगैरे सगळे फॉर्मेट पूर्ण झालेले आहे, सगळ्या उमेदवारांना चिन्ह देण्यात आलेले आहे. परंतु अ, आता आपल्यासोबत आहे संदीप मानकर सर, यांना निशाणी भेटलेली आहे पाहना. अ, या पाहना कशा प्रकारे जिल्ह्यामध्ये अ, चमत्कार घडेल, काय सांगाल?
नमस्कार, मी संदीप मानकर. या छत्रपती संभाजीनगर (औरंगाबाद) निवडणुकीमध्ये मी आता उमेदवार म्हणून उभा आहे आणि खरं तर आपण जर बघितलं तर या मतदारसंघातील आरोग्याचा प्रश्न असेल, पाणी प्रश्न असेल, अन्य सर्वांगीण समस्या असतील. आजपर्यंत आपण जर बघितलं कुठलेही उमेदवार निवडून येतात, मात्र जनतेला आमिष दाखवून ते निवडून येतात, मात्र विकासाची कामं ते कुठलीही करत नाही. आणि आज जी राजकीय परिस्थिती झालेली आहे, राजकारणातले हे नेते आणि पुढारी रात्रीच आणि दिवसा आपले पक्ष बदलत आहेत. यामुळं या नेत्यांनी पुढाऱ्यांनी जनतेच्या मनामध्ये असलेला त्यांच्याबद्दलचा विश्वास हा ते नेते मंडळी गमावून बसलेले आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरलो, संपूर्ण मतदारसंघामध्ये लोकांना नवीन चेहऱ्याची गरज आहे, युवा चेहऱ्यांची गरज आहे. आणि या राजकीय पुढाऱ्यांच्या या मानसिकतेला, यांच्या परिस्थितीला आता हा मतदारसंघ आणि या मतदारसंघाची जनता आता वैतागलेली आहे. म्हणून ते नक्कीच या ठिकाणी नवीन आणि तरुण चेहऱ्यांना या ठिकाणी भरघोस मतांनी ते निवडून आणतील. आणि आज मला या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा असताना स्पॅनर म्हणजे पाना ही निशाणी मिळालेली आहे. आणि मी निश्चित या ठिकाणी सांगेल की या पाण्याचा जो प्रचार आमचा असणार आहे तर तो नक्कीच कोणाची नट फिट करायची आणि कोणाची ढिली करायची याच पद्धतीनं आम्ही तो प्रचार करणार आहे. आणि या पाना निशाणीवर आम्ही मोठ्या ताकदीनं या मतदारसंघातून आणि या जनतेचं प्रेम आमच्यावरती मिळून आम्ही या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार आहे.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच आपल्यासोबत संदीप मानकर होते. आपण बघू शकता कशा प्रकारे आता जिल्ह्यामध्ये पाना चालू याच्याकडे लक्ष लागलेलं आहे. Patra Sambhajinagar D P Wagh, super Maharashtra News channel.
एक माझं.